नमस्कार, आपण पाहत आहात News 24 महाराष्ट्र, राज महाराष्ट्राचा. नंदुरबार जिल्ह्यात शहादा तालुका दुसऱ्या तालुक्यांपेक्षा विकसित म्हटले जाते, पण खरी परिस्थिती काही खेडेगावातील सुविधांपासून वंचित आहे. त्यात कवठळ त.श. गाव आहे. त्या गावात प्रेत जाळण्यासाठी अमरधामाची सुविधा नसल्याने गावातील लोकांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागते. या ग्रामपंचायतीची स्थापना 65 वर्षपूर्वी झाली असून तरीसुद्धा पंचायत समितीकडून पाहिले तसे लक्ष दिले जात नाही, असा नाराजीचा सूर सरपंच यांनी काढला. अमरधाम प्रस्ताव देऊन सुद्धा संबंधित विभाग दुर्लक्ष करत आहे. जर का अमरधामसाठी प्रस्ताव मंजूर झाला नाही तर उपोषणाला बसू, असा इशारा संबंधित विभागाला देण्यात आला. तसेच उपसरपंच यांनी अमरधाम सुविधा न झाल्यास प्रेत तहसील कार्यालयासमोर घेऊन जाऊ, असे बोलण्यात आले. जान्हवी बागडेसह राजेंद्र बिरारी, नंदुरबार.
मी संजय पुना पाटील, राहणार कवठळ. आमच्या गावामध्ये मागील 10 वर्ष ते 15 वर्षापासून वेगवेगळ्या सरपंचांनी ग्रामसभेमध्ये ठराव करून स्मशानभूमीसाठी बरेचसे प्रस्ताव दिले, तरीसुद्धा प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आणि आजपर्यंत आम्हाला स्मशानभूमीला प्रेत घेऊन जायला फार दिक्कत होती किंवा आम्हाला फार त्रास होतो तिथं. तर जर आता जर आम्हाला हे स्मशानभूमीचं काम नाही मिळालं तर आम्ही प्रेतच घेऊन तर तहसीलच्या ऑफिसमध्ये जाऊ. हे प्रशासनाला ही आमची एक चेतावणी आहे.
मी ज्ञानेश्वर शिवदास ठाकरे, ग्रामपंचायत कवठळ त.श. सरपंच. आमच्या गावाला काही स्मशानभूमीसाठी अडचणी आहेत. त्याच्याकरिता आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना त्यांना आम्ही निवेदन देऊन पण आम्हाला बरेच वर्ष झाले, त्यापासून आम्ही काहीतरी करून राहिलो. पडीत जमिनी आहेत, त्याच्याकरिता आम्हाला प्रेतयात्रा हे काढण्यासाठी आम्हाला अडचणी येतात. तिथं जाऊन रात्रीच्या व्यवस्था नाही, काही नाही. आम्ही काहीतरी पूर्वी दोन चार वेळा आम्ही प्रस्ताव देऊन आमच्याकडे अधिकारी कोणीतरी लक्ष देत नाही. आम्हाला जर वारंवार असा त्रास होईल तर आम्ही काहीतरी निवेदन नाही आमच्या स्वीकार केला तर आम्ही उपोषणाला बसू शकतो.